Shri Swami Samarth. Hindu धर्मातील पहिला सण म्हणून आपण गुढीपाडवा साजरा करतो. गुढीपाडवा हा सण साजरा करताना गुढी हे विजय आणि समृद्धीचे प्रतीक मानलं जातं. हा सण आपल्या हिंदू परंपरेनुसार नवीन वर्षाचे स्वागत करण्याचा सण आहे, कारण नवीन वर्षातील पहिला सण म्हणजे गुढीपाडवा आणि आपल्या हिंदू नववर्षाचा पहिला दिवस मराठी पंचांगानुसार चैत्र महिन्याचा पहिला दिवस हा गुढीपाडवा म्हणून साजरा केला जातो. हिंदू पंचांगानुसार चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या प्रतिपदा तिथी 8 एप्रिल 2024ला सकाळी 11 वाजून 50 मिनिटांनी सुरू होईल आणि दुसऱ्या दिवशी 9 एप्रिल 2024ला रात्री 8:30 वाजेपर्यंत असणार आहे. त्यामुळे उदयतिथीनुसार गुढीपाडव्याचा सण मंगळवार दिनांक 9 एप्रिल 2024ला साजरा करण्यात येणार आहे. म्हणजे यावर्षी मंगळवार दिनांक 9 एप्रिल 2024ला गुढी उभारली जाणार आहे. गुढीपाडव्याला आपल्या हिंदू धर्मामध्ये अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. एका कथेनुसार गुढीपाडव्याच्या दिवशी विश्वाची निर्मिती झाली. या दिवशी ब्रह्मदेवाने विश्वाची निर्मिती केलं असं मानलं जातं. त्यामुळे या दिवशी ब्रह्मदेवाच्या पूजेला विशेष महत्त्व आहे. कथेनुसार भगवान श्रीरामांनी गुढीपाडव्याच्या दिवशी बळीचा वध करून लोकांना बळीच्या दहशतीपासून मुक्त केलं. छत्रपती शिवरायांच्या सेनाने या दिवशी परकीय आक्रमणांवर विजय मिळवून विजयामध्ये गुढी फडकावली असं देखील म्हटलं जातं. यामुळे अनेक लोक हा दिवस विजय दिवस म्हणून साजरा करतात. यानिमित्त घराबाहेर मोठमोठ्या रांगोळ्या काढले जातात. आणि दुसरी कथा सांगते की 14 वर्षे वनवास भोगून भगवान श्रीराम आणि सीता लक्ष्मणासोबत अयोध्येला परतले. हा दिवस रावणावर रामाचा विजय साजरा केला जातो, म्हणून गुढी किंवा ब्रह्मदेवाचा ध्वज घरोघरी फडकवला जातो. वाईटावर चांगल्याचा विजय झाल्याचंही या सणाचं प्रतीक आहे. असा विश्वास आहे की घरोघरी गुढी फडकवलं नाही तर वाईट आत्म्यांना दूर ठेवता येते आणि तुमच्या जीवनामध्ये नशिबाने समृद्धी येते. तसेच हा दिवस वसंत ऋतूची सुरुवात देखील मानली जाते आणि कापणीचा सण देखील मानला जातो. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हा संपूर्ण दिवस अतिशय शुभ आहे, कारण 3.5 मुहूर्तांपैकी एक पूर्ण मुहूर्त म्हणून गुढीपाडव्याची ओळख आहे. यामुळे या दिवशी तुम्ही कोणत्याही नवीन वस्तूंची खरेदी करू शकता किंवा वाहन, वास्तू, कोणतीही नवीन व्यवसायाला आरंभ करायचा असेल, नवीन उपक्रमांचे प्रारंभ करायचा असेल, सोने खरेदी असेल, नवीन घर खरेदी असेल, नवीन वाहन खरेदी असेल इत्यादी सर्व शुभ शुभ गोष्टींची प्रारंभ या दिवशी केला जातो. त्या दिवशी कोणत्याही मुहूर्त पाहण्याची गरज नाही. हा संपूर्ण दिवस 3.5 मुहूर्तांपैकी एक शुभ मुहूर्त असतो. हा अतिशय शुभ दिवस मानला जातो. त्यामुळे या दिवशी तुम्ही कोणत्याही चांगल्या कामाला सुरुवात करू शकता, तर त्यात तुम्हाला हमखास यश मिळू शकतं.
गुढीपाडव्याच्या दिवशी मंगल्याचं प्रतीक म्हणून गुढी उभारण्याची परंपरा आहे. त्यामुळे या सर्व मराठी लोक गुढीपाडव्याच्या दिवशी घराबाहेर गुढी उभारून पूजा करतात, कारण की हे सुख आणि समृद्धीचं प्रतीक मानलं जातं. घरासमोर गुढी उभारणे हे आशा, आनंद, वैभव, विजयाचा उत्सव, सुख समृद्धी यांचं प्रतीक आहे. तर या दिवशी सकाळी लवकर ब्रह्ममुहूर्तावर उठावं, घराची सगळी साफसफाई, स्वच्छता करून घ्यावी, स्वच्छ स्नान करून नवीन कपडे परिधान करावे, घरासमोर गुढी उभारावी. घरासमोर, टेरेसवर, अंगणामध्ये, गच्चीमध्ये म्हणजे घराच्या समोर कुठेही तुम्ही गुढी उभारू शकता. घरासमोर रांगोळी काढावी, रोजची देवाची देवपूजा देखील करून घ्यावी, देवांना फुलांनी सजावट करावी. या दिवशी आंब्याच्या पानांना आणि झेंडूच्या फुलांना अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. त्यामुळे मुख्य दरवाजावरती आंब्याच्या पानांचं तोरण हे नक्कीच लावा. यामुळे घराकडे माता लक्ष्मी ही आकर्षित केली जाते. या दिवशी झेंडूच्या फुलांना देखील अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. त्यामुळे घरातील देवदेवतांची पूजा केल्यानंतर त्यांना झेंडूची फुले आवर्जून व्हावी. या दिवशी गणपती, शिवपार्वती, सूर्यदेव आणि नवग्रहांची पूजा करावी. गुढीचीही तुम्ही हळदी, कुंकू, अक्षदा, फुलं वाहून पूजा करावी. तर गुढीपाडव्याची पूजा कशी करायची, गुढी कशी उभारायची आणि गुढीची विधिवत पूजा कशी करायची याचा सेपरेट व्हिडिओ आपल्या चॅनलवरती लवकरच येणार आहे. त्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून मी जेव्हा व्हिडिओ अपलोड करीन तर लगेचच त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि तुम्ही ती पाहून गुढी उभारू शकता. गुढी उभारण्यासाठी बांबूच्या काठीला रंगीत कपडा, कडुलिंबाचा पाला, साखरेच्या गाठी, माळ, हार, फुले असं पानांचं तोरण बांधून गुढी बनवली जाते. काही ठिकाणी गुढी उभारण्यासाठी साडीचा देखील वापर केला जातो आणि ही गुढी घरासमोर किंवा टेरेसवरती, गॅलरीमध्ये सुद्धा उभारली जाते. या दिवशी अनेक लोक पुरणपोळी बनवतात, श्रीखंड पुरीचा बेत करतात, तर हा नैवेद्य देवाला दाखवला जातो. गोड भात देखील काही ठिकाणी बनवला जातो. या दिवशी नवीन पंचांगांचं पूजन देखील केलं जातं. या दिवशी वडीलधाऱ्यांकडून वर्षभरासाठी शुभेच्छा आणि आशीर्वाद मिळवले जातात. मोठ्यांचे आशीर्वाद घेण्यासाठी आणि नवीन वर्षाच्या शुभेच्छा एकमेकांना देण्यासाठी लोक एकमेकांच्या घरी जातात आणि नवीन मराठी वर्षाची सुरुवात करतात. नवीन कपडे घालून मिठाई वाटून कुटुंबियासोबत भोजन करतात. आणि गुढी ही शक्य होईल तितक्या सकाळी लवकर उभी करावी. गुढी उभारण्याचा शुभमुहूर्त मी तुम्हाला आपल्या पूजाविधीच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तसं तर हा संपूर्ण दिवस शुभ असतो, कारण की ते 3.5 मुहूर्तांपैकी हा एक पूर्ण दिवस शुभ दिवस मानला जातो, पूर्ण मुहूर्त मानला जातो. त्यामुळे सकाळी लवकर होईल तितक्या लवकर तुम्ही गुढी उभारू शकता. या दिवशी गुढीची मनोभावे पूजा करून नवीन वर्षाचं स्वागत केलं जातं. प्रसाद म्हणून अत्यंत गुणकारी अशी कडुलिंबाची पाने आणि गूळ वाटला जातो. अशा प्रकारे गुढीपाडव्याच्या दिवशी प्रत्येक क्षण शुभ असतो असं मानलं जातं.
एखाद्याच्या कुटुंबाचे संकट किंवा संकटापासून संरक्षण करण्यासाठी कुटुंब प्रमुख गुढीपाडव्याच्या दिवशी गुढीची पूजा करतात. अशा प्रकारे वर्षाचं नवीन स्वागत करण्यासाठी हा सण प्रामुख्याने साजरा केला जातो. अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला गुढीपाडव्याबद्दल संपूर्ण माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटद्वारे नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल, पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एखाद्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.